वटसावित्री दिनानिमित्त लातूरकरांना आणि समस्त महिला वर्गांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. खरं तर लातूर म्हटलं की वृक्ष आच्छादन सगळ्यात कमी असलेला भाग, जिल्हा अशी आपली काहीशी ओळख झालेली आहे. गेल्या अनेक वर्षात लातूरकर, अनेक सामाजिक संस्था, ग्रामपंचायती, ग्रामीण आणि शहरी भागात खूप लोक झाडं लावून या मोहिमेसाठी जागरूक आहेत, प्रयत्नशील आहेत. परंतु अधिक जोमाने आपला हा प्रयत्न वाढवण्याची गरज आहे. माझं लातूर हरित लातूर आणि त्याच याच्यामध्ये उद्याच मला वाटतं ही जी वटपौर्णिमा आली आहे त्यामध्ये प्रत्येक महिलेने यासाठी पुढाकार घ्यावा, प्रत्येक लातूरकरांनी यासाठी पुढाकार घ्यावा. एक वडाचं झाड हे आपलं योगदान असेल, ज्यामुळे आपली संकल्पना हरित लातूरची ही पूर्णत्वाला जाऊ शकते. पुनश्च आपल्या सगळ्यांना खूप मनापासून आवाहन.